गिल्टमध्ये राहू नका. फराळ नाही केला, एखादा फसला, कोण येतंय बघायला? आणि कोणी आलं, कोणी कमेंट केली, इग्नोराय नमः हा एक बेस्ट मंत्र आहे. ओम इग्नोराय नमः. लोकांकडे कारण काय ना, ज्या लोकांकडे फार वेळ असतो ना रिकामा, ते मग असे सल्ले देतात, सूचना देतात, तुमच्या चुका काढतात. त्यामुळे दीर्घ श्वास घ्यायचा आणि ओम इग्नोराय नमः हा जप तर तुम्ही पाठ करूनच ठेवा. थोड्या दिवसांनी भगवी वस्त्र परिधान करून रेसिपी शूट करावी असा विचार करते मी आणि असे आपले तुमचे माझे रोजच्या जीवनातले मंत्र तुम्हाला शिकवते. पण मजेची गोष्ट जरी बाजूला ठेवली तरी don't let other people decide की तुम्ही कसं राहायचं, कसं वागायचं. अजिबात नाही. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही राहायचं, तसं तुम्ही स्वतःला घडवायचं. सो याच्यामध्ये ना जरी हे इग्नोराय नमा हे मजेचं जरी गोष्टी सोडल्या.